वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. वंचित बहुजन आघाडीच्या परळी तालुका व शहर पदाधिकाऱ्यांची निवड जाहीर करण्यात आली असून परळी तालुकाध्यक्षपदी संजय गवळी यांची निवड करण्यात आली असून शहराध्यक्षपदी गफारशाह खान यांची निवड करण्यात आली आहे. नवनिर्वाचित पदाधिकारी संजय गवळी, गफारशाह खान, सचिन रोडे, संदीप ताटे, भावेश कांबळे, केशव कांबळे यांचा R H T C news channel व राष्ट्रनायक डिजिटल सेवा केंद्राच्या वतीने प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे बीड जिल्हाध्यक्ष Vaijnath Gaikwad यांच्या हस्ते सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी कास्ट्राईब कर्मचारी कल्याण संघटनेचे तालुकाध्यक्ष दिलीप भालेराव, सत्यशोधक कामगार संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष बबनराव जंगले, कबीरा गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. गाव तिथे शाखा व वार्डनिहाय पक्षाच्या शाखा स्थापन करून पक्ष संघटन वाढवून मजबूत करण्यावर भर देणार असल्याचा मनोदय यावेळी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. R H T C news network, Parli.